नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, उद्धव शेळके यांच्या धग या कादंबरीमधील कालच्या भागात आपण पाहिले की महादेव हा कामानिमित्त घराबाहेर पडतो, पण बरेच दिवस होऊनही तो घरी परतत नाही. त्यामुळे कौतिक काळजीत पडते. त्याच्यातच तिची मुलगी यशोदी ही सुद्धा खूप आजारी असते. त्यात भीमा शेजारच्या मुसलमान कुटुंबातील बानोवर वाईट नजर ठेवून असतो आणि कौतिकला कुठे रोजगार पण मिळत नसतो. या संपूर्ण दुष्टचक्रात बिचारी कौतिक एकटीच अडकलेली असते, पण ते आपल्या मुलांना घेऊन आपल्या संसाराचा गाडा हिमतीने रेटत असते. आता आपण तिची पुढील कथा पाहूयात. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन आले असेल तर त्यांनी प्लीज आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सबस्क्राईब केल्याने अशा छान छान कादंबऱ्या, कथा वाचण्यासाठी व त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला खूप प्रोत्साहन मिळते. तुमचा पर्यायाने माझा देखील वाचनाचा जो छंद आहे तो जोपासण्यासाठी मदत होते. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असं कौतिक आपल्याशीच खूप बोलत होती. आपले डोळे आपल्याच हातानं कोरडे करत होती. तिला कुणी उभं राहायला सांगत नव्हतं, डोळे पुसायला लावत नव्हतं, साधं बोलणंही नव्हतं. बराच वेळ झाल्यावर ती जागची उठली आणि नेहमीसारखी सकीनाला तीन तीनदा जाते ओ बाई न म्हणता आणि तिचं जाय माय हे न ऐकता आपल्या घरात आली. पोरीच्या खाटीशी जाऊन बसली. नामाला जेवायला सांगून उरलेली खिचडी तशीच झाकून ठेवायला लावली. आता ती खाटीशी असूनही मगासारखी घटके घटकेने यशोदीच्या अंगावरून हात फेरत नव्हती, बोलून बघत नव्हती की तिचा घाम पुसत नव्हती. गुडघ्यावर हनुवटी टेकून पुढ्यात टकमका बघत होती. पापण्यांखेरीज तिच्या शरीरात चेतनाच नव्हती. सारं शांत होतं. जेवण झाल्यावर नामानं यशोदीच्या औषधाची आठवण करून देताच ती वैतागानं म्हणाली, फेक तिकडे ते औषध, मरू दे कमी नेले, उद्या मरायचे ते आता. आणि पुन्हा जशीच्या तशी बसून राहिली. दुसरीकडे नामा आपली वाकळ पसरवून तीवर आडवा झाला. जराशानं त्याला झोपेची गुंगी आली. तो झोपणार तितक्यात कौतिक एकाएकी भानावर आले. पोट्ट्या पसरू नको रे, मला जरासा हातभार लावू लागजो. आणि तरातरा चालून ती संदुकाशी गेली. त्यातलं सामान सुमान काढू लागले. गुळाचं मडकं रिकामं केलं, हळदीचा डबा खाली केला. हेच संकट आणखी काही वस्तूंवर ओढवलं. डब्या मडक्यातून काढलेल्या वस्तू कौतिकच्या जुन्या लुगड्यात बांधल्या जाऊ लागल्या.
ज्या त्यात बांधण्यासारख्या नव्हत्या त्यांच्या पुड्यापाड्या होऊ लागल्या. ज्या दोन्हीत राहणाऱ्या नव्हत्या त्या भराभर जमिनीवर टाकल्या जाऊ लागल्या. नंतर स्वतःची व सकीनाची भांडीकुंडी वेगळी केली. आपलं सारं सामान अंगणातल्या अंधारात आणून रचू लागली. नामाकडून रचवलं जाऊ लागलं. अंगणातल्या पसाऱ्याशी एक वाकळ अंथरली. वाकळीवर यशोदीला आणून टाकलं. थंडी बाधू नये म्हणून जुन्या लुगड्याची आठपदरी घडी करून तिच्या अंगावर टाकली. नामाला यशोदीशी बसवून ठेवलं. घरात जाऊन कौतिकनं रिकामी झालेली बाज उभी केली. दिव्याच्या उजेडात घर न्याहाळून झाल्यावर दिवा घेऊन अंगणात आले. यशोदीच्या वाकळीपाशी उदलीचं माप पालथं मारलं. त्यावर चिमणी ठेवली. पण वाऱ्यानं तिच्यावर झडप घालून ती विझवून टाकली. कौतिकनं काडी घासून चिमणी पेटवली. ती पुन्हा विझली. नंतर तिथंच पडलेली सूप चिमणीच्या आडोशी ठेवलं. चिमणी लागली आणि पुन्हाही विझली. तेव्हा कौतिकनं उजेडाची आशा सोडली. नामा आणि यशोदीला तसंच टाकून म्हणाली, बस बेटा नामा, मी बात येतो. आणि ती घाईघाईनं सकीनाच्या घरात गेली. झोपलेल्या सकीनाला जागं केलं. हात धरून घरात आणलं. घरातल्या सकीनाच्या सामानावर उजळलेल्या काडीचा उजेड धरून म्हणाली, घे माय सकीना, सांभाळ आपलं घर. हकपक झालेली सकीना एकदम म्हणाली, आण तू कुठेस जात? रातच्या रात राईन अंगणात. सकाळी दिवस निघाल्यावर जाईन तये गावले. बाप्पा, हे तर खूपच झाली म्हणा. सकीनानं तोंडावर बोट ठेवून म्हटलं, म्या तुला घर रिकामं कर म्हणलं होतं काय आजच? तू एक नव्हतं म्हणलं माय, पण मले अक्कल पाहिजे का नाही? खाईन त्याच्या घराचे फाटे मोजणारी मी बायको नव्हे. हे पाय कौतिक, तू भलतं सलतं नको करू. पोरीचा ताप उतरू दे आणि मग जाय कुठे जायचं असन तर. मरू दे मुर्दीले, उद्या मरायची आजच का मरेना? जायजो माय, कैसी औरत है तू? सकीना चिडून म्हणाली. लेकिन मेरा भी कुछ सुनेगी क्या? कौतिक ऐकत नव्हती. सकीनाकडे बघतही नव्हती. सकीना म्हणत होती, मैं क्या बोलती? म्हणत असेन, पण तू हे सामान जाय घेऊन. तेही राहू दे तेवरी. सकीना आठवण घेऊन नव्यानं म्हणाली, आणि लेकरं कुठे साय हो? आय अंगणात, जाईन कुठे समजनात? अंगण में? तू पागल तो नाही हुई कौतिक? अन झटक्यासरशी सकीना अंगणात येऊन सर्व अंधारभर डोळे फाडून अंदाजानं म्हणाली, नामा कहा है रे बेटा? नामाचा आवाज येताच सकीना आवाजाकडे जाऊ लागली. पण कौतिक तिला आडवी होत म्हणाली, निजू दे, काही नाही होत, चल शरक वहासे. सकीना तळमळीने म्हणाली, तेरे को मेरी कसम है. असो असली तर. आणि कौतिकनं सकीनाचा रस्ता निश्चयानं अडवून धरला. ती तिला पुढं पाऊलच टाकू देत नव्हती. त्यामुळं जराभर सकीना जागच्या जागी उभी राहिली. विचार केला अन धमकावणीच्या सुरात, तू वैसे नाही मानती आ, असं पुटपुटत आपल्या घराकडे जाऊ लागले.
तिच्या पाठीकडे पाहून कौतिक म्हणत होती, तुझ्यावाला सगळं सामान घरात आहे. आता काही गेलं असेल तर तुझे तूच पाहत बस. आणि यशोदीपाशी आडवी होताना नामाला म्हणाली, पोट्ट्या पसरास असन तर राय पसरून. तितक्यात नवऱ्याला पुढं घालून सकीना कौतिकच्या बिऱ्हाडाकडे आली. जवळ येताच मांजरीच्या पिलांसारखा नामा यशोदीला पोटाशी घेऊन आडव्या झालेल्या कौतिकवर सकीनानं कंदिलाचा उजेड धरला. कौतिकच्या अंगावरची वाकळ ओरबडताना कासम तिला म्हणाला, कौतिक, ये क्या तमाशा लगाया तूने? याच्यात कायचा तमाशा आहे? डोळ्यांवरचा आडवा हात न काढता कौतिक तोंडातल्या तोंडात पुटपुटले, नहीं ना तो उठ, घर में जा. कासम आपल्याशी बोलू लागला, मारे गुस्से से आदमी बोल बैठता है कम ज्यादा, उसका तू इतना बुरा मानती? बुरा कायचं? माय दाम खोटा. त्यातच मी तुमच्यासारख्या देव माणसाले काबा बट्टा लावू? जे होईन ते माया कर्मानं. करम वरम कुछ नहीं, चल घर में हो पहिले. नंतर कासमनं बायकोला म्हटलं, जा तू घर में की खटिया डाल, मैं लाता यशोदी को उठा के, देखता कैसे नहीं मानती कौतिक तो. आणि तो यशोदीवरची पांघरुणाची सुडान अलग करू लागला. कौतिकच्या कांगाव्याकडे दुर्लक्ष करून त्यानं यशोदीला खांद्यावर घेतलं. आतल्या खाटेवर आणून निजवताना बायकोला हुकमी आवाजात म्हणाला, बाहर का सब सामान लाके रख घर में. ऐकून सकीना बाहेर आली. सामान उचलताना नामाला म्हणाली, नामा ला भला बेटा सब बर्तन. नेऊ का हो मा? कौतिक बोलली नाही. कासमच त्याला म्हणाला, उसको क्या पूछता, मैं देखता वो क्या करती तो, लेके जाओ बर्तन. अंगणातला गाडग्या मडक्यांचा, वाकळा बोदऱ्यांचा सारा पसारा घरात नेऊन ठेवण्यात आला. कासम आणि सकीनानं मिळून कौतिकला घरातल्या यशोदीच्या खाटेशी आणून टेकवलं. स्वतः बसताना सकीना म्हणाली, क्यों पोट्टी को मेडिसिन का लेप दिया था क्या आज? नाही दिले गेल्ला. उगायले जरी होतं का? होतं. मग कुठीच आहे? दिलं फेकून. बडी हुशार है तू. सकीना नंतर नामाला म्हणाली, बेटा काय वो मेडिसिन? नामानं सांबर शिंगाचा तुकडा आणून सकीनापाशी दिला. तो ती उगाळू लागली. नवऱ्याला समाधानानं म्हणाली, जाओ अब सो जाओ तुम. ज्या दिवशी हे घडलं त्या दिवसापासून नको नकोशा झालेल्या भीमाचं तोंड कौतिकला कधी दिसलंच नाही. त्याच्या आठवणानं कधी नामा किंवा यशोदीला मायला विचारलं तर ती त्यांच्यावर चिडायची. आजपासून मजपाशी त्याचं नाव काढलं तर खबरदार कधी.
असं तिनं त्यांना चार दोनदा बजावल्यावर तीही भीमाचं नाव विसरली. 15 एक दिवसानंतर मरुमरुशी झालेली यशोदीही गतीगती जेवू खाऊ लागली, हिंडू फिरू लागली. महत्वाच्या अशा दोन व्यथा कौतिकपासून दूर सरकल्या होत्या, नाहीशा झाल्या होत्या. पण त्यामुळेच की काय कुणास माहीत, दुःखांच्या तीन दिशांकडे विभागलेलं तिचं मन आता महादेवच्या नाहीशा होण्याकडे एकवटलं होतं. अनेक आपत्तींपुढं बेडर बनणारा मनुष्य स्वभाव एखाद्या क्षुल्लक आपत्तीला शरण जातो, तसं कौतिकचं आताशा झालं होतं. ती दिवसेंदिवस विरत चालली होती. आता पूर्वीसारखे काबाड कष्ट तिच्याच्यानं होत नव्हते. काम उघड्याचं असलं तरीही ती इतर बायकांच्या मागे राहायची. कामावर वावर बांधणीला लागून असलं पण बहुधा ती सर्वांच्या शेवटी काम करत असायची. 4-6 पराठ्यांचा कापूस ओरबडला की ओनव्याची उभी राहायची. ताठ होऊन नजरेतल्या टप्प्यात ती पांधन न्याहारायची. बराच वेळ बघून उसासा टाकायची. शेंबूड शिंकरल्यासारखं करायची. एखाद्या वेळी असह्य होऊन डोळे कोरडवायची. असं पाहून कधी बहुधा नेहमी तिच्याच सोबत राहणारी सकीना विचारायची, का ओ डोळे काबा पुसत? कचरा गेला होता. एकूण सरावानं सकीना समजून चुकायचं की आपणहून कौतिकच्या दुःखाला धक्का लागणार नाही या जाणीवेने गप्प बसायची. आणि हे पाहून दुःख कुरवाळून घेण्याची संधी जातेशा जाणीवेने कौतिक स्वतःहून जडपणानं बोलायला सुरुवात करायची. काय पुसतं माय सकीना, तुले तर माहीतच आहे बुवाले गाव सोडून आज कितीक दिवस झाले ते. यावर सकीना पूर्वीसारखी हिमतीनं धीर देण्यास कचरायची, गप्प राहायची व कौतिक भडभडा बोलू लागायची. माका नाही तर सगळ्या जीव त्या बुवात आहे. एक वाटते का रस्त्या मस्त्यात एखादा गोसावी बोडा भेटला असन तर बुवा लागला असन त्याच्या ध्यानी. काहीच वाटते का कोण मिसन गिसन घेऊन देण्याची लालूच दाखवली असन. तर काहीच वाटते का रस्त्यात चोट्ट्या पोट्ट्यानं काही हपूदपू केला असन. पुढं तिच्याकडून बोलवायचं नाही. डोळ्यांभोवती पदर लावून ती थरथरू लागायची. असं भलतं सलतं नको चितत जावो, आपल्याच मनानं तू त्याचं उन. मी त्याचं उन नाही चिततो बिचारे, कौतिक म्हणायची. म्हणते ना का मन चिते ते वैरणा चित्ती म्हणून. आशावानी माई खिसा झाली. असं त्याचं नेहमी व खूप बोलणं व्हायचं. वावरा शेतात तसं घरीदारीही. घरातलं काम करता करता कौतिक एकदम थांबायची. आपल्या भिवईवर बोट दाबून स्वतःशी पुटपुटायची, महा डोळ्या लागते. कधी यशोदी किंवा तिच्या वयाच्या आणखी कुण्या लेकराला विचारायची, का हो पाहुणे येतील काय?
यशोदीनं नकार दिला तर कातून म्हणायची, तू कायले हो म्हणसीन भोऱ्यावानाचे? अन होकार भरला तर म्हणायची, तुझ्या तोंडात साखर भरीन. पण प्रत्यक्षात यशोदीला कधीच साखर पाहायला मिळत नसे. असाच एकदा घरावरचा कावळा कावकाव करत होता. सहज म्हणून नामानं त्यावर हात उगारला. पाहताच कौतिक त्याच्यावर दातोट चावून ओरडली, ए मसन्या, बोंबले दे ना बोंबलते तर तुझ्या बापाचं कोणतं गाठोडं खाते? ती एवढ्यावरच थांबायची नाही. गावातला एखादा मनुष्य परगावी, मग तो कोणत्याही दिशेने जाणार असल्याचं कौतिकला कळण्याचा अवकाश की ती त्याच्या दारात जाऊन उभी राहायची. तुम्ही जातच नागपूरले तर माया घरचा बुवा दिसला तर ध्यान ठेव जा. तो आला नाही तरी मले नुसता निरोप सांगा का तो अमुक जागे आहे म्हणून. गावाला जाणारा होकार भरायचा आणि निघून जायचा. तो येईपर्यंत कौतिकचे डोळे महादेवपेक्षा त्याच्या वाटेकडेच असायचे. आल्याचं कळताच कौतिक पुन्हा त्याच्या दारात जाऊन विचारपूस करायची, काजी दिसले होते का हे? नाही बा, शिप्या गिप्याच्या लैनीत नसाल गेले तुम्ही? हो गेलतो, पण नाही दिसला महादेव. एखाद्या देवयात तिथं जायचं कामच काय पडाव? हेही खरीच, नाईलाजानं कौतिक म्हणायची. तर एखाद्या वेळी गावावरून परतलेला कौतिकला सांगायचा, महादेव तर नाही भेटला पण भीमा दिसला होता. यावर केवळ सांगणाऱ्याला उत्साह मिळावा म्हणून कौतिक विचारायची, काय करत होता? चंपी. मरो मुर्दा. एकदा उमरावतीहून परतलेल्या शेवंताच्या नवऱ्यानं ती घरी येऊन तिला सांगितलं, म्या तर भीमाले उमरावतीत पाहिलं. पटवारी बुवा तर म्हणे वर्धेला दिसला होता म्हणून. कौतिक सांगायची. मग विचारायची, काय करत होता? वाघ होऊन नाचत होता मोहरमात. भीमाच होता तो? हो, तो सांगायचा. म्या तर त्याले वळखलंच नव्हतं, पण त्यानेच मले रामराम केला. आमच्याशी काही पुसलं की नाही? पुसलं. यशोदी जिती आहे का म्हणून. असे दिवस जात होते. त्यांच्या धावपळीत कौतिकचं मन शरीर तुडवलं जात होतं. त्या दिवशी ध्यानीमनी नसताना कौतिकला ती बातमी समजली. झाक पडण्याच्या सुमारास सोबतच्या बायाबापडांबरोबर डोक्यावर तुऱ्हाट्यांचा भारा घेऊन कौतिक घराच्या ओढीनं पांधन तुडवत होती. तेवढ्यात मागून खासराचा आहाट आला. त्याला वाट देण्यासाठी म्हणून डोक्यावर भारे घासलेली ती बायकांची संपूर्ण रांगच रांग बाजूच्या टेकडावर उभी झाली. पण कौतिकला ओळखलेल्या मारवाडाच्या दिवाणजीनं गड्याला खासर थांबवायला लावलं. म्हणाला, कोण? कौतिक सिपिन होय काय? जी. लागला काय महादेवचा पत्ता? नाही ना जी. म्या सांगितलं की मले देसीन काय?
एकदाच कौतिकनं डोक्यावरचा भारा जमिनीवर टाकला. दिवाणजीनं असं तिचं सासरा सुनेचं नातं असल्यानं हसल्यासारखं करून कौतिक म्हणाली, माई पोरगी देतो. यशोदी तर मले भोबडा म्हणते हो. तुमचं पटते ना काही ते तुम्ही तुमचं पाहत बसा. सर्व बायकांबरोबर कौतिकनं पहिल्यांदा हसल्यासारखं केलं आणि मग घाईनं विचारलं, हे कुठेसा दिसले तुम्हाला? उमरावतीत. कोणत्या जागी? घंटी घड्यापाशी वट्यावर बसला होता. आणि कुठीसा आहे घंटी घड्याळ? का म्हणते ते? तिथंच आहे नव्या वस्तीत. घंटी घड्याळ म्हणलं म्हणजे कोणी सांगते. मी घरी गेल्यावर नामाला धाडतो, त्याले पत्ता लिहून दे जा तुम्ही. बरं. असं म्हणून दिवाणजीनं धूर करायला खासर हाकलायला लावलं. कौतिकच्या चालीत जीव आला. क्षणापूर्वी पांधन तुडवताना ती सर्व बायांच्या मागं होती. गावात आली त्यावेळी तिच्यात अन सर्वात पुढच्या शेवंतीत अर्ध्या वावराचं अंतर पडलं होतं. याच गतीनं तिनं रात्री 2 पायल्यांच्या भाकरी थापल्या. मुगाच्या वड्यांची भसकाभर भाजी केली. पोट भरून उरलेल्या भाकरीची शिदोरी बांधली. उतरंडीतले पैसे मोजून पाहिले. नुपर पडली म्हणून त्याचवेळी ती ज्याच्या वावरातून तुरू ठोकत होती त्याच्या घरी गेली. दादा बाबा करून मंगळवारी मिळणारा हप्ता तेव्हाच मागून घेतला. 1-2 रुपये जास्तीचे असावेत म्हणून सकीनापासून घेतले. दिवस निघण्यावर ध्यान ठेवून झोपून राहिली. चांदणी निघताना वाकळ गुंडाळून ठेवली. नामाच्या डोक्यावर शिदोरी दिली व सकीनाला हाक मारून झोपेत असलेल्या यशोदीवर ध्यान ठेवण्याचं सोपवलं. सकीनानं विचारलं, तू कब आएगी? जमलं तर संध्याकाळी ठावरक, नाहीतर उद्या दोपारी ठावरक. असं घाईघाईनं सांगून तिनं उमरावतीची वाट धरली. उमरावतीत थांबलेल्या मोटारीतून उतरल्यावर कौतिकनं दिसला त्याला घंटा घड्याळाचा पत्ता विचारला. त्यानं खानाखुणांनी समजावून सांगितल्यावर कौतिक नामासहित रस्ता तुडवू लागली. थोडंसं चालल्यावर पुन्हा एकाला विचारलं, घंटी घड्याळ कुठीसा आहे हो? पुढंच जा. बरंच चालून झाल्यावर कौतिकनं पुन्हा एकाला पत्ता विचारला. तेव्हा तो म्हणाला, इथं कुणीकडे आल्या घंटी घड्याळ? मग जी ते तर नव्या अवस्थेत राहिलं. कौतिक मागे फिरण्यापूर्वी आणखी एका जणाजवळ चौकशी करू लागली. त्यानंही पहिल्याच्याच मतानं रस्ता सांगितला. मग ती चालू लागली. बरंच चालून झाल्यावर पुन्हाही तिच्यावर मागं फिरण्याची पाळी आली. असं अर्धा दिवस झाल्यावर कौतिक घंट्या घड्याळाशी आली. दगडांनी बांधून काढलेल्या उंचच उंच मनोऱ्याकडे पाहून नामा म्हणाला, मा, इथून तर आपण किती खेप घातलं. हो ना रे बाप्पा, पण असं काय माहीत का थेच आहे म्हणून.
तेवढ्यात ती मायलेक घंटीघड्याळ नावाच्या एका अवाढव्य दगडी कंपाऊंडात शिरली. लोखंडी फाटकातून आत शिरली आणि भांबावली. त्यांच्या कल्पनेतलं घंटी घड्याळ कोठल्या कुठं नाहीसं होऊन आतल्या डोंगरासारख्या धिप्पाड इमारतींनी त्यांना गोंधळात टाकलं. अशा इमारतींच्या एका दगडाची किंमत नसलेला आपला नवरा इथं येऊच कसा शकेल, ही रास्त शंका तिच्या मनात वादळातल्या लाटांसारखी उसळ्या घेऊ लागली. दिवाणजीनं आपली थट्टा करण्यासाठी तर असं काही सांगितलं नसेल ना? असंही एका दिवाणजीच्या स्वभावाशी न जुळणारं भय कौतिकला भेडसावू लागलं. तरीही ती तिथं आलीच होती म्हणून धाडसानं आत घुसली. जाता येत्या माणसापाशी महादेवचं नावगाव सांगून चौकशी करू लागली. पण त्या सार्वजनिक ठिकाणाहून सर्रास ये जा करणाऱ्यांपैकी कुणालाच कुणाचा पत्ता नव्हता. नाही म्हणायला बाजूच्या ब्रह्मविद्या मंदिराच्या व्हरांड्यात, कन्याशाळेच्या व्हरांड्यात व घंटीघड्याळच्या प्रसिद्ध मारुतीच्या ओट्यावर काही निरुद्योगी माणसं येऊन बसली होती. त्यात रिटायर्ड तहसीलदारापासून भुकेल्या भिकाऱ्यापर्यंत साऱ्यांचा समावेश होता. जो तो आपापलं वेगळेपण राखण्यासाठी बसलेल्या जागेत काय ते अंतर राखून बसत होता. त्यातच महादेवच्या चेहऱ्यामोहऱ्यास साजेशी काही माणसं आपापल्या पथऱ्या पसरून निवांतपणे लवंडली होती. त्यामुळं कौतिकची मालवती आशा धुकधुकू लागली. असे काही चेहरे निरखून होताना कौतिकची आशा पौर्णिमेच्या चंद्रासारखी स्पष्ट झाली. व्हरांड्यातल्या एका सिमेंटच्या खांबाला पाठ टेकून महादेव निवांतपणे बिडीचा धूर सोडत होता. त्याची दाढी वाढलेली होती व अंगातले कपडे पूर्वीचेच असल्यानं फाटून चिंधे झाले होते. धुणंधाणं नसल्यानं व बेपर्वाईच्या वापरण्यानं त्याचा रंग पालटला होता. कौतिकला पाहताच त्यानं तोंड लपवण्याचा प्रयत्न केला. पळायला जागा असती तर तो पळालाही असता. इतका तो तिला पाहून घाबरल्यासारखा झाला. त्यामुळं की काय एकदम त्याच्यापाशी जाऊन तो महादेवऐवजी भलताच कुणी निघेल अशा भयानं कौतिक उभ्या जागीच थबकली अन नामाला त्याच्याकडे जायला सांगून त्याचं बोलणं ऐकायला येईल इतक्या बेताच्या अंतरावर उभी राहिली. नामाला जवळ आलेलं पाहून आताच पाहिल्यासारखं भासवत महादेव म्हणाला, नामा, तू इथं कसा रे? माई आली. काय ले? मी काय ले येईन? महादेवकडे सरकून ती म्हणाली, मी तुमची होय कोण तर इथे यायला जाईन. महादेव म्हणाला, आओ पण इथं कायले आली? मलेच म्हणता आणखीन? तुम्ही कसे येऊन बसले लेका बायकाले टाकून इथिसा? मले आणलं माया तकदीरानं. बाप्पा! कौतिक आजूबाजूस बऱ्याच अंतरापर्यंत कुणी नसल्याची खात्री करून म्हणाले, असं कोणतं संकट आलं होतं तुमच्यावर? मले तर माहीत आहे का नाही? महादेव वैतागलेल्या सुरात म्हणाला, आलं का नाही तर? तरी पण कौतिकनं केविलवाणेपणाने त्याला न्याहाळत विचारलं, गठ्ठा निठ्ठा कुठीस आहे? व्हायला महादेवाले. म्हणजे?
जाऊ दे आता त्या गोष्टी नको काढू. आणि हे असं सोंग काबा घेऊन बसले? महादेवाचीच मर्जी. असं शब्दपुरुट महादेव महादेव नको करू. काय झालं ते मुकाट्याने सरळ सुद्धा सांगून टाका. माणसाले वैताग आला म्हणजे तो असाच देवाचा धावा करत असते. अहो पण तुम्हाला एवढा वैताग याले झालंच काय म्हणाव? झालं आणि नाही झालं ते माया मलाच माहीत का महादेवाला माहीत? थोडा वेळ हे असंच चाललं. मग कौतिक तिथं टेकली. नामाही बसला होताच. तिथून ये जा करणारी काही माणसं महादेवला नमस्कार करत होती, ओळखीनं हसत होती व कौतिक नामाला नवेपणाने निहाळत होती. जराभरानं कौतिक महादेवला विश्वासात घेऊन म्हणाले, सांगा ना तर गठ्ठा कुठीसा आहे? काय सांगायला लावते बिचारे? तो म्हणाला, हिसकला चोट्ट्याईनं. आता माय कुठीसा हो? पिपई झिऱ्यापाशी डाबरीत, तो म्हणाला. आणि चोट्टे तरी एक दोघे होते का म्हणतं? नाही, चांगले 8 जण होते. आता माय, ती म्हणाली, काय म्हणे? मनन काय, दोघांना धरून ठेवलं, दोघांना गठ्ठा हिसकवला आणि बाकीचे लागले खिशाले. कौतिक बघत होती. महादेव सांगत होता, म्या म्हणलं मालाचा गट्टा घेऊन जाय, पण खिशाले हात नको लावू. मग मग काय, तसा एकानं चाकू काढला आणि लावला गळ्यापाशी. इतकं काबा होऊ द्या लागत होतं, देऊन टाका लागत होते जवळचे पैसे. आओ पण पैसे कितीक होते माहीत आहे का? कितीक होते? 210 रुपये. महादेव स्वतःच्या तंद्रीत बोलू लागला. माणूस विचार करते ऐक आणि होतं भलतं. म्या म्हणलं नेरचा बाजार उरकल्यावर 150 रुपये मिळतील तर मालवाल्याचे पैसे देऊन टाकाव आणि उरलेल्या पैशात तिवशातल्या शेषरावची जुनी मिसन विकत घ्यावं. जाऊ द्या ना माय, असं किती गेले कोट्यांचे कोट्टी, जीव वाचला ना लय झालं. चाटतं काय त्या जीवाले? महादेव एकदम म्हणाला. माल गेला, पैसे गेले, धंद्यातली इज्जत गेली. मोठ्या मोठ्याची जात असते, मुनकाई सारेच आपले बायका पोरं टाकून देत नाही. त्याच ओघात ती म्हणाली, मग काही चलतं गावाकडे? गावाकडे नेऊन मालवाल्याचे खेट्ट खाल्ले लावते काय? कोण मारते खेट्टे? आपले पैसेच घेईन का अधिक काही घेईन? बाप्पा, पैसे फेडासाठी आपल्या घरी वावरच तर आहे. वावर काय चाटा लागते? जीव आहे तर वावर आहे. फेडू लेकाले पैसे वर्षभर. वली भाकर खाची वाळली खाऊ. दोन कष्ट आगाऊचे करू, आणखीन काय तर. ती न थांबता म्हणाली, सकाळी चला गावाकडे. तिथं नेऊन मले काय करायला लावतं? काय करायचं? लोक पोटासाठी करते ते.
लोकाईचं सोड, आता मायाखून वावरात खेटं घ्यासाठी जाणं नाही होत. असं म्हणल्यानं कुठे होत असते काय? होईन नाही तर काय होईल? महादेव चिडून म्हणला. याच किटकिटीपायी मी इथं येऊन मेलो होतो, तो तू इथेच आली. तर मग उगे मुगे गावाकडे चला, कोणी नाही काय करत किटकिट. कौतिकनं थांबून पुन्हा विचारलं, मग किती वाजता? अहो बिचारे, महादेव जीव तोडून विचारू लागला, पण मले तिथं नेऊन काय करायला लावतं काजी नका? तिथं गेल्यावर पाहू लेकाले, अगोदर चालन तर. महादेव गप्प झाला. कदाचित तो आपला खिसा चाचपडण्यासाठीही झाला असेल. संधी साधून कौतिक म्हणाली, काय पाहता? बिडी पाहत होतो. बलावून देऊ का? असं नाही एखादा पैसा तर धाडणं नामाले. तशी कौतिकनं मोठ्या खुशीत कमरेची पिशवी काढली. त्यातली चारानी नामाच्या हातावर ठेवू लागली. तिच्याकडे लालचावलेल्या नजरेने बघत महादेव म्हणाला, जास्तीचे असन दोन एक पैसे तर एखादी अंगारा डब्बेही बलावजो. कौतिकनं महादेवसाठी पैशा भराच्या बिड्यांऐवजी चांगलं 25 बिड्यांचं बंडल अन एक आगपेटीऐवजी 2 आगपेट्या मोठ्या आनंदानं नामाला आणायला सांगितला. नामाला दुकानाचा पत्ता माहीत नव्हता. तो महादेवनं खानाखुनांनी सांगितला. एकूण नामानं तो आपल्या लक्षात करून ठेवला. तो जाणार तितक्यात त्याला महादेव म्हणाला, का रे, भीमाले पाहायचं आहे का? कुठीसा आहे तो मसन्या? कौतिकनं काहीशा तिरस्कारानं काहीशा कुतूहलानं विचारलं, इथंच आहे का? हो. काय करते? पाहून आल्यावर सांगन ना नामा. पण सांगन तर? हाजामती. ॲ? मग काय खोटं सांगतो काय? पाच आसन तर तूही पाय ना जाऊन त्या सलूनमध्ये. मी तर आता जन्मात त्याच्या मुखावर मुख नाही घालत. का बा, घे ना त्याला डोसक्यावर. महादेव म्हणाला. म्हणजे बापावर जोडा काढले चांगला माजन तरी. जोडा कोणावर? आणखीन कोणता बाप आहे त्याचा दुसरा? महादेव वैतागत पुटपुटला. याले म्हणते पोटजन. अन कैसा हो? काय सांगायला लावते उगीच? असं म्हणून महादेवनं जवळजवळ सारं सांगून टाकलं. ऐकल्यावर कौतिक म्हणाली, नामा काही जायचं नाही त्या मुर्द्याकडे. आपल्या बिड्या घे आणि चालला ये. आता तो मेला आपल्याले आणि आपण मेलो त्याले. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथाभागाविषयी तुमचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज मी आपला येथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.